श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रियंका, तुमची मैत्री इनोव्हेटिव्ह रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो मैत्रिणी, आज मी बनवलेले आईचे नैवेद्य. तर याला बोनालसुद्धा असे म्हटले जाते. तेलंगणामध्ये हे फेस्टिवल साजरं केलं जाते आणि घरोघरी गाईचे नैवेद्य अशा पद्धतीने केले जाते. तर सर्वप्रथम नैवेद्यासाठी मी काय काय केलेले आहे ते तुम्हाला मी दाखवत आहे. तर या ठिकाणी वडे बनवलेले आहेत, चण्याची भाजी बनवलेली आहे, चवळीची भाजी टाकून याला माठाची भाजी असे म्हटले जाते. त्यानंतर ह्या पात्या बनवलेल्या आहे, गोड पात्या, आणि या ठिकाणी वडे बनवलेले आहे, याला वडे असे म्हटले जाते. तर ह्या बेसन आणि तांदळाच्या पिठापासून बनवले जाते. खूप टेस्टी असे हे वडे लागतात. तर हे नैवेद्यासाठी मेन केले जाते वड्या पात्या. त्यानंतर वरण भात असं मी साधा स्वयंपाक घरच्यासाठी बनवलेला आहे. तर माठाची भाजी म्हणजे चवळीची भाजी चणे टाकून बनवल्या जाते, दही भात, त्यानंतर वडे पाते अशा पद्धतीने देवीला नैवेद्य दाखवले जाते. सर्वप्रथम घरच्या देवाची व्यवस्थित पूजा करून मी व्यवस्थित नैवेद्य वगैरे दाखवून दिलेले आहे. आणि 2-3 मंदिरामध्ये अशा आईच्या 2-3 मंदिरामध्ये हा नैवेद्य दाखवला जाते. सर्वप्रथम या ठिकाणी मी आलेले आहे पोचम्मा टेम्पलमध्ये. तर आज मंगळवार आहे, तर शेवटचा मंगळवार आहे, 15 दिवस हे नैवेद्य असतात. तर मी आज लास्ट मंगळवार आहे आज नैवेद्याचा, तर आज मी हा नैवेद्य केलेला आहे. तर तेवढी गर्दी नाही. तर मी सकाळीच आलेली आहे 6:30 वाजता. तर सकाळचे 6:30 वाजलेले आहे. तर 6:30 वाजता मी या नैवेद्य दाखवायला या ठिकाणी आलेली आहे. तर तेवढी गर्दी नाही. सुरुवातीला नैवेद्य बायांची खूप अशी गर्दी असते. तर आज मी लास्ट मंगळवार होता, तर या ठिकाणी मंदिरामध्ये तेवढी गर्दी नाही, पूजा करायला देखील बरोबर मिळत नाही. तर अशा पद्धतीने या ठिकाणी गर्दी असते. तर आज बिलकुलही गर्दी नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी सकाळी 6:30 वाजता मंदिरामध्ये आलेली आहे, तर तेवढी गर्दी नाही. 4-5 लोक या ठिकाणी मंदिरामध्ये आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेवट शेवट मी या ठिकाणी आलेली आहे, तर म्हणून या ठिकाणी गर्दी नाही. सुरुवातीला जर नैवेद्य केले तर मंदिरामध्ये खूप अशी गर्दी असते. तर अशा पद्धतीने मी या ठिकाणी नैवेद्य या ठिकाणी दाखवून देणार आहे. तर हे घरोघरी हे बोनालू या ठिकाणी साजरे केले जाते आणि आईची पूजाही केली जाते. त्या 2-3 मंदिरामध्ये हे आईचे नैवेद्य घेऊन असे जात असतात. तर या ठिकाणी सर्वात पहिल्या मंदिरामध्ये आलेली आहे. तर हे पोचम्मा टेम्पल आहे. तर ह्या मंदिरामध्ये नैवेद्य घेऊन या ठिकाणी मी आलेली आहे. तेलंगणामध्ये सर्वांकडे हा फेस्टिवल असा साजरा केला जातो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर हे बघा तुम्ही, हे आहे पोचम्मा टेम्पल. आणि त्यानंतर या मंदिरामध्ये पूजा झाल्यानंतर मी दुसऱ्या मंदिरामध्ये देखील पूजा करण्यासाठी जाणार आहे. ते नैवेद्य व्यवस्थित दाखवून दिलेले आहे, पाणी वगैरे मी फिरवून घेतलेले आहे. त्यानंतर व्यवस्थित मी पूजा वगैरे करून घेतलेली आहे आणि देवीला नमस्कार वगैरे या ठिकाणी करून घेतलेले आहे. तर अशा पद्धतीने हे आहे पोचम्मा टेम्पल. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता महालक्ष्मी वाड्यामध्ये म्हणजे महालक्ष्मी मंदिर आहे. तर ह्या दुसऱ्या मंदिरामध्ये या ठिकाणी मी आलेली आहे. तर या मंदिरामध्ये सुद्धा त्याच पद्धतीने मी या ठिकाणी नैवेद्य व्यवस्थित दाखवून दिलेले आहे. तर अशा पद्धतीने आजचा ब्लॉग आहे. तुम्हाला जर माझा आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक कमेंट नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगबरोबर.